विधानसभेच्या निवडणुकानंतर आज या ठिकाणी शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यासाठी खरंतर विधानसभेचा महाराष्ट्रातला हा जो निकाल लागलेला आहे हा निकाल अत्यंत अनपेक्षित आणि लोकांना मान्य असणारा निकाल नाही सर्व लोकांच्या मनातली जर भावना अशी आहे की या निकालांच्या अनुषंगानं निश्चितपणानं मशीनमध्ये कुठला तरी घोटाळा एक मोठा स्टॅम्प या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेला आहे खरंतर महाभारतामधलं जे काही आहे आपण बघतो की पांडव आणि कौरव यांच्यामध्ये दूध खेळला गेला आणि त्यामध्ये आकडे वेगळे पडत होते पण शकुनी मामा जो आकडा सांगायचा तोच आकडा हा कौरवांच्या बाजूने पडायचा तेच काहीसं महाराष्ट्रात आलेलं आहे खरे आकडे हे मशीनच्या साह्यानं बदलण्यात आलं हे आहे ही, ही जनभावना आहे तरी सुद्धा आज शिवसेना पक्ष हा शिवसैनिकांच्या पाठिंब्यावर बळावर ताकदीवर हा पुन्हा मजबूतपणे उभा राहणार येणाऱ्या सर्व निवडणुकांना तो पुन्हा सामोरा जाणार आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब आमचे जे पक्षप्रमुख आहेत त्यांना पूर्ण ताकद आमच्या या जिल्ह्यामधून निश्चितपणानं शिवसेनेच्या वतीनं देण्यात येईल आणि त्या अनुषंगानं आजची बैठक झाली बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या आणि आपल्या गाव पातळीपर्यंत शिवसेनेचं संघटन मजबूत करण्याच्या अनुषंगानं सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या